नमस्कार, महाराष्ट्र माझामध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आता चाललेल्या पहिल्या फेरीच्या निकालामध्ये या ठिकाणी प्रणितीताई शिंदे 5115 मतांनी त्या ठिकाणी त्यांनी आघाडी घेतली आहे. खरं तर सोलापूरमध्ये प्रणितीताई शिंदे यांचं कालच एक्झिट पोलच्या माध्यमातून प्रणितीताई शिंदे चांगल्या पद्धतीने आघाडी घेतील असं चित्र एक्झिट पोलच्या माध्यमातून प्रसिद्ध केलं होतं. अनेक वेगवेगळ्या भागामध्ये, मतदारसंघामधल्या अनेक तालुक्यामध्ये त्यांच्या अभिनंदनाचे, त्यांच्या खासदार झाले म्हणून त्या ठिकाणी बॅनर लावले होते. राम सातपुते या ठिकाणी पिछाडीवरती त्या ठिकाणी बघायला मिळतात. 5115 मताचं प्रणितीताई शिंदेने या ठिकाणी आघाडी घेतली आहे. कार्यकर्त्यामध्ये महायुतीच्या कार्यकर्त्याकडून त्या ठिकाणी पोस्टल मताचं त्या पहिल्यांदा मतमोजणी झाली, त्या ठिकाणी 300 राम सातपुते आघाडी होते असं चित्र होतं. त्यामुळे राम सातपुतेच्या कार्यकर्त्यांनी महायुतीकडून त्या ठिकाणी कार्यकर्त्यांनी जल्लोषाला या ठिकाणी सोलापूरमध्ये सुरुवात केली होती. अगदी ज्या ठिकाणी मतमोजणी चालू आहे त्याच्यासमोर अगदी महायुतीकडून किंवा राम सातपुतेंच्या कार्यकर्त्यांनी मोठ्या जल्लोषाला सुरुवात केली होती. पण कार्यकर्ते आता कुठे थांबल्याचं चित्र दिसतंय, कारण प्रणितीताई शिंदेने या ठिकाणी 5115 मताची त्या ठिकाणी आघाडी घेतली आहे आणि राम सातपुते कुठेतरी आता त्या ठिकाणी पिछाडीवरती त्या ठिकाणी सुरू झाले आहेत. सध्याला पंढरपूर मंगळवारचं त्या ठिकाणी मतमोजणी त्या ठिकाणी चालू झाली असं त्या ठिकाणी आतून समजतंय. नक्की अपडेट काय असतील आणि हे आकडे वारंवार त्या ठिकाणी बदलत जातील, नक्की अपडेट काय असतील हे आपल्याला त्या ठिकाणी जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. कॅमेरामॅन संकेतसोबत मी मुकेश, महाराष्ट्र माझा, सोलापूर.